अवघ्या दहा रुपयांसाठी सख्ख्या आजीला संपविले. निर्घृण खुनाच्या घटनेने महागाव तालुक्यात खळबळ. अवघ्या दहा रुपयांची मागणी आजीने पूर्ण केली नाही, त्यामुळे चवताळलेल्या मनोरुग्ण नातवाने वृद्ध आजीचा लाकडी दांड्याने प्रहार करून निर्घृण खून केला. महागाव तालुक्यातील सुधाकरनगर तांडा पेढी येथे थरकाप उडवणारी ही घटना बुधवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास घडली. केवळ दहा रुपयांच्या कारणावरून मनोरुग्ण नातवाने आपल्या सख्ख्या आजीचा खून केल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. श्याम उत्तम जाधव वय सव्वीस वर्ष असे आरोपी नातवाचे नाव असून त्याला मानसिक आजार असल्याची माहिती समोर आली आहे. त्याने आपली आजी कोंडीबाई बालचंद जाधव वय पंच्याऐंशी वर्ष यांना केवळ दहा रुपये मागितले. मात्र आजीने पैसे देण्यास नकार दिल्याने त्याने संतापाच्या भरात घरातच लाकडी दांड्याने तिच्या छातीवर प्रहार केले. यात आजीचा घटनास्थळीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती स्थानिकांनी तात्काळ महागाव पोलीस ठाण्यात दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि आरोपी श्याम जाधव याला अटक केली. शवविच्छेदनानंतर मृतक कोंडीबाई जाधव यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. आरोपी नातवाविरुद्ध महागाव पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहेत. दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड आणि ठाणेदार धनराज निळे यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी भेट दिली.